सध्या ठाकरे आणि शिंदे यांच्यात आणि त्यांच्या नेत्यांमध्ये टोकाचा वाद पाहायला मिळतो. पण याच दरम्यान विधान परिषद निवडणुकीच्या तोंडावर एक फोटो समोर आलाय. त्यात शिंदेंचे मंत्री, आमदार आणि ठाकरेंचे नवनिर्वाचित खासदार एकत्र बसल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचे हिंगोलीचे शिवसेनेचे खासदार nagesh patil ashtikar, आमदार Santosh Bangar आणि हिंगोलीचे पालकमंत्री Abdul Sattar यांच्यात मुंबईत बैठक झाल्यानंतर राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. विधान परिषद निवडणुकीआधी ही भेट झाल्याने चर्चांना उधाण आलंय. मात्र या भेटीवर खासदार आष्टीकर आणि Abdul Sattar काय म्हणाले, एकदा ऐका.
राज्यामधले जे काही कामं आहेत ते पुढे मार्गी लावण्यासाठी म्हणून मी इकडं आज विधान भवनामध्ये आलेलो. आता असताना Abdul Sattar साहेब हे आमच्या हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि हिंगोलीला काल परवा एक डीपीडीसीची आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये शेतकऱ्याचे विषय असतील, विजेसंदर्भातला अतिशय महत्वाचा प्रश्न होता. आज जवळपास 40 एक गाव 1 ते 1.5 महिना अंधारात राहिले. पूर्ण खंबे, लाईट, तुमच्या तार सगळे असे पडून 30 ते 40 गाव इफेक्टेड झाले. त्या संदर्भामध्ये त्यांना आम्ही सांगितलं होतं की बाबा डीपीडीसीतून त्यांना काहीतरी मदत करून तातडीनं याची व्यवस्था केली पाहिजे. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा काही निधीच्या संदर्भातला विषय होता, त्यामुळे मी Abdul Sattar साहेबांना भेटायला त्यांच्या चेंबरला गेलेलो होतो. तिथं आमदार बांगर साहेब आले आणि बसले बाजूला. आता सरकारी जागा आहे, बसतील, त्यामुळे आपण काय नाही म्हणू शकतो का? पण त्याचा अर्थ असा वेगळा काढण्याचा काही संबंध नाही. मी वरिष्ठांना सांगूनच आलो होतो की बाबा मी मला विधान भवनामध्ये जाऊ, मला काही माझ्या एरियामधले जे काही कामं आहेत ते करण्यासाठी मी वरिष्ठांना सांगूनच मी इकडे आलो होतो. कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याची गरज नाहीये. हा फोटो किंवा जो काही आपण टीव्हीवर बघताय ते कोणातरी खोडसाळ माणसानी कॉर्नर बिर्नर मधून कुठून तरी हा फोटो काढलेला आहे. त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही. nagesh patil ashtikar हा सच्चा शिवसैनिक आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे आणि ते कुठेही असे बेईमानी करणार नाही आणि खानदानी माणूस आहे, असं अजिबात होणार नाही. काही काळजी करण्याची गरज नाही.
मी हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, ते हिंगोली जिल्ह्याचे खासदार आहेत. माझ्या बंगल्यावर आले, भेटायला आले, मंत्रालयात भेटायला आले. अशा पद्धतीमध्ये कुठेही राजकारण नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे ते फक्त जिल्ह्याच्या कामासाठी आले होते आणि आमदार बांगर साहेब बी होते. दोघांशी मी चर्चा केली, त्याच्यामध्ये कोणताही राजकारण नाही.
तर कामानिमित्त ही भेट होती, त्यात कुठलंही राजकारण नाही असं दोघांनीही सांगितलं. पण राजकारणात जसं दिसतं तसं नसतं असं अनेक वेळा बोललं जातं आणि अनेक वेळा राजकीय घडामोडी घडल्यानंतर ते स्पष्टही होतं. त्यामुळे ही भेट खरंच मतदारसंघातील कामानिमित्त होती की वेगळं कारण होतं ते येत्या काळात समोर येईलच. विधान परिषद निवडणूक यामागे कारण होती की काही हिंगोलीतलं स्थानिक राजकारण यामागे होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण भेटीची मात्र चर्चा होते हे मात्र नक्की. हिंगोलीहून फारुख शेख, Lokmat.